नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर मी आज अंडा बिर्याणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतले आहे. चार अंडी घेतले, मी दोघांसाठी बनवते बिर्याणी, अंडा बिर्याणी. हे चार अंडी घेतलीत मी उकडलेली. पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, दोन बारीक चिरून कांदे घेतले, आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली घेतली, तळलेला कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो मी पेस्ट करून घेतली टोमॅटोची, घरी बनवलेली आहे. आपल्याला तेल लागेल. हे आहे घरगुती काळा मसाला आणि थोडंसं अंबारीचं लाल तिखट, हे आहे मीठ आणि मी हा बिर्याणी मसाला वापरणार आहे. आणि अगोदरच हा मी भात बासमती आपण बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतो की नाही, तो मी भात मोकळा असा फडफडीत एकदम करून घेतला आहे. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, कढई तापायला ठेवणार आहोत. मी कांदा तळून राहिलेलं तेल आहे. आता कढई तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी आता आता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकते. मी चिमटभरच मीठ टाकायचं आहे. आणि ही आपली अंडी आहेत ना, ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आपल्याला तेलामध्ये थोडी अंडी फ्राय करून घ्यायची, थोडीशी अशी, जास्त त्याला हे करायचं नाही, थोडीशी अशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे त्याला छान तिखटाचं आणि मिठाचं लागतं. हे झालं आपलं. आता आता मी काढून घेते. कढईमध्ये मी आता तीन चमचे तेल घातले. तेल थोडं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहोत. आणि कांदा लव पटकन लाल होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते, जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं. आता कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर कांदा आपला अशा प्रकारे लाल झाला आहे. मीठ टाकल्यामुळे तो दोन तीन मिनिटातच लाल होतो. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटोची जी प्युरी करून घेतली ना, हे घालते. त्याच्यामध्ये कोणतेही खडे मसाले वगैरे घालायची गरज नाही. कारण मी जो बिर्याणी मसाला घेतला ना, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत, त्याच्यामुळे वरून आपल्याला काही घालायची गरज नाही. आणि वाटण वगैरे पण ह्या बिर्याणी अंड्याच्या मसाल्याला बिर्याणीला लागत नाही. आलं लसूण पेस्ट बस होती. अशा प्रकारे आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला तेल वाढवायचं असेल तर वाढवू शकता, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. तर हे मी आता मसाला दोन मिनिट झाकून ठेवते. तर हे बघा, मी दोन मिनिट झाकून ठेवलं होतं, तसं तेल सुटल्यासारखं झालं, एकदम असं एकजीव झालं सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत, जी आपण अगोदर बनवून ठेवली होती ना, तीच आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
मी हा बिर्याणी मसाला घेतला आहे. तर हे बघा आता आपलं कांदा हे आपण हे हा जो मसाला घेतला ना मी त्याच्यामध्ये बघा खडे मसाले सगळे आहेत, त्याच्यावरून आपण काही घालायचं नाही. आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते. थोडंसं लाल तिखट आहे, थोडंसं घरगुती काळा मसाला आहे आणि बिर्याणी मसाला, हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि जी आपण मगाशी अंडी हे करून घेतली होती ना तेलामध्ये परतून जरा तिखट लावून, ती आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते. आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची वासासाठी, थोडीशी घालून परतून घ्यायचं बरोबर. आणि आता मी अंडे घालते ह्याच्यामध्ये. आपण आता ह्याच्यामध्ये मी अंडे घालून घेणार आहे. मी एकटीच व्हिडिओ पण काढते आणि हे सर्व करते, म्हणून मी अगोदरच पूर्वतयारी सगळी करून ठेवते. कांदा वगैरे मी अगोदरच तळून घेतला आहे. मी आता ह्याच्यामध्ये चार चमचे पाणी घालून घेते, मसाला पूर्ण एकजीव होण्यासाठी, असं छानपैकी एकजीव व्हावा म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. बघा किती सुरेख दिसते की नाही आपण बिर्याणीचा मसाला. थोडंसं पाणी घालून मी झाकून ठेवते तेल सुटेपर्यंत. थोडं तेल एक दोन मिनिट मंद गॅसवर झाकून ठेवायचं. तर हे बघा मी हे पाच मिनिट ठेवलं होतं बारीक. बघा किती कडेने छान तेल सुटले की नाही. मसाला पूर्ण एकजीव झाला आहे. मी ह्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, मीठ थोडंसंच घालायचं आहे कारण आपण अगोदर थोडंसं मीठ घातलं होतं. आता हे मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस मी बंद केला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, सुरुवातीला मी काय करते ह्याच्यामध्ये थोडासा भात खाली घालून घेते, थोडासा. मी दोघांसाठीच बनवते म्हणून मी थोडीच बनवत आहे. अशी एक लेअर मी भाताची देऊन घेतली आहे. त्याच्यामध्ये मी हा थोडासा तळलेला कांदा घालते, थोडीशी कोथिंबीर घालते वरून, आणि माझ्या घरी पुदिन्याची पानं होती म्हणून मी हे पुदिन्याची पानं घालते. असेल तुमच्याकडे असेल घाला, नसेल नाही घातली तरीही चालतील. तर आता आपण काय करणार आहोत, हा जो आपण मसाला बनवून घेतला आहे ना तो आता मी भातावर घालून घेते. असा हा व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा. सुरुवातीला थोडा भात घालायचा खाली, म्हणजे कसं आपण दम द्यायला ठेवतो ना बिर्याणी, मग ती खाली लागायला नको म्हणून आपण थोडासा भात घालणार आहोत त्याच्यात खाली. हे सर्व मसाला मी काढून घेते. आता हे बघा मी सगळी अंडी आणि मसाले घालून घेतले. आता मी ह्या ह्याच्यावरती राहिलेला सगळा भात घालून घेते.
तर बघा, मी सुरुवातीला भाताची एक लेअर दिली, त्याच्यावरती अंड्याचं मिश्रण बनवलेलं ते घातलं आणि तिसरी लेअर मी ही आता भाताची दिली. तर आता मी त्याच्यावरती तळलेला कांदा घालते, थोडासा कोथिंबीर घालते आणि पुदिन्याची पानं घालते आणि वरून मी थोडंसं तूप घालते. तुपामुळं बिर्याणी खूप छान लागते. एक चमचा तूप घालायचं. आणि हे आता भांडं आहे ना, हे मी आता तवा ठेवला आहे गॅसवर. तवा ठेवला आहे मी तव्यावर, हे पातेलं ठेवलं आहे कारण खाली लागू नये म्हणून. आता आपण खाली मी तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती ही पातेलं ठेवले आहे. त्याच्यावर मी हे ताट झाकून पूर्ण पॅक झाकणार आहे आणि त्याच्यावर मी हे जड वस्तू ठेवणार आहे आणि पाच मंद गॅसवर हे पाच मिनिट तरी हे दम देण्यासाठी ठेवायची ही बिर्याणी. आता आपले सात मिनिट तरी झाले असतील. तर आता मी बघते कशी झाली आपली बिर्याणी. बघा, गरम गरम बिर्याणी आपली तयार आहे. तर मी आता सर्व करते. तर ही बघा, आपली अंडा बिर्याणी तयार आहे. तर अशा प्रकारे ही आजची आपली अंडा बिर्याणीची रेसिपी होती. तुम्हाला रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.